चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथील डॉक्टर राजेंद्र प्रसाद वार्डमधील राहणारा अमित बालाजी चव्हाण याचे प्रेम तरुणीसोबत होते. दोघेही एकमेकावर प्रेम करीत होते. अमितने प्रेयसी सोबत लग्न करण्याचे ठरविले होते, पण त्याला प्रेयसीने लग्नास नकार दिला. या कारणाने अमितने 12 फेब्रुवारी रोजी कोणालाही न सांगता घरून निघून गेला आणि जंगलात जात अमितने गळफास घेत आत्महत्या केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद चाटे आपल्या चमूसोबत रात्री 1:30 वाजता पेट्रोलिंग करीत असताना मेन रोडवर एक बाईक उभी दिसून आली. त्यांनी पोलीस स्टेशनला फोन करून गाडी क्रमांक MH 15 HF 5409 ही गाडी लावारिस अवस्थामध्ये उभी असल्याचे कळविले असताना माहिती मिळाली की सदर होंडा शाईन गाडी ही अमित चव्हाण यांची आहे. मृतकाचे काका यांना सोबत घेऊन गाडी दाखविली आणि मेन रोडच्या आतमध्ये पाहणी केली असता 50 मीटरच्या आत एका झाडाला गळफास घेतलेला अवस्थेत अमित दिसून आला. मृतक आपल्या काकाचा दुकानात टेलरिंगचे काम करीत होता. पुढील तपास ठाणेदार आसिफ रजा यांच्या मार्गदर्शनात गोविंद चाटे करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.